श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी सांगू इच्छिते की आपल्या सुनेत्राज लाईफस्टाईल या चॅनेलवर मी आज छान अशी मंगळसूत्रांची व्हरायटी दाखवलेली आहे. तर ज्यांना घ्यायचे आहेत, खूप स्वस्तात मस्त असे मंगळसूत्र आहेत, त्यांनी अवश्य घ्या. ऑफिसला जाताना किंवा बाहेर जाताना घालण्यासारखे आहेत. ज्यांना हवे असेल त्यांनी सुनेत्राज लाईफस्टाईल या आपल्या चॅनलवर जाऊन अवश्य तो व्हिडिओ बघा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कर्जमुक्तीसाठी आणि पैसा टिकण्यासाठी असे दोन अत्यंत रामबाण आणि अचूक उपाय सांगणार आहे. एक उपाय तुम्हाला एकदाच करायचा आहे आणि दुसरा जो उपाय सांगणार आहे तो तुम्हाला एक आठवडा करायचा आहे. पहिला जो उपाय सांगत आहे तो तुम्हाला पैसा टिकण्यासाठी. जर पैसा टिकला तर तुमचं कर्ज फिटणार आहे, पैसे येतील, खर्च होतील, मग तुम्ही कर्ज ज्यांचं आहे, भले बँकेचं, पतसंस्थेचं किंवा वैयक्तिक कोणतंही कर्ज तुम्हाला फेडायचं असेल तर तुमच्याकडे पैसा टिकणे हे अत्यंत जास्त गरजेचं आहे. म्हणून पहिला उपाय तुम्हाला जो सांगणार आहे तो पैसा टिकण्यासाठी सांगणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे, एका तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यात एक तीन चार चमचे गंगाजल टाकायचं आहे. त्यानंतर अशोकाच्या झाडा झाडाची दोन ते तीन पाने आणायची आहेत. हा उपाय तुम्ही कधीही कोणत्याही वारी सुरुवात करू शकता, फक्त पिरियड आणि सुतकमध्ये करायचा नाहीये आणि ओळीनं आठ दिवस करायचा आहे. आता हे गंगाजल आणि पाणी थोड्या वेळ देवघरामध्ये तुम्हाला ठेवायचं आहे आणि त्यानंतर अशोकाची पानं स्वच्छ धुवून घेऊन तुम्हाला हे सगळं जे पाणी आहे ते घरात शिंपडायचं आहे. श्री महालक्ष्मी नमः हा मंत्राचा जप म्हणत. उरलेलं पाणी तुम्ही कोणत्याही झाडाला घालू शकता, अगदी तुळशीला सुद्धा घालू शकता आणि ती पानं तुम्ही झाडाखाली टाकून देऊ शकता. हा उपाय तुम्हाला ओळीने आठ दिवस करायचा आहे. तुम्हाला चांगला फरक दिसेल की तुमच्याकडे पैसा टिकू लागेल आणि येणाऱ्या पैशामध्ये वाढ सुद्धा होईल. आता कर्ज अगदी करोडोनं, लाखोनं, हजारोनं कर्ज असणारे अनेक व्यक्तींचे, म्हणजे अनेक आपल्या ताई दादांचे मला मेसेज येतात की ताई कर्जमुक्तीसाठी काहीतरी सांगा. आता लवकरच कर्जमुक्तीचे यंत्र पण आपल्याकडे येणार आहे, पण सगळ्यांनाच ते घेणे जमत नाही हे मलाही मान्य आहे. त्यामुळं कर्जमुक्तीसाठी एक सुंदर असा उपाय तुम्हाला मी आज सांगणार आहे. अत्यंत रामबाण उपाय आहे आणि एकदाच कोणत्याही सोमवारी एकदाच तुम्हाला तो करायचा आहे. उपाय व्यवस्थित ऐका. तुम्हाला एका चांदीच्या किंवा स्टीलच्या ग्लासमध्ये दूध घ्यायचं आहे. ग्लासभर घ्या, तांब्याभर घ्या, अर्धा लिटर घ्या किंवा एक ग्लास, एक फुलपात्र, जितकं तुम्हाला जमणार आहे तेवढं घ्या. ते घेऊन तुम्हाला सोमवारी सकाळी आंघोळ झाल्यानंतर मंदिरामध्ये जायचं आहे. एक सोबत दूध आणि एक रिकामं भांडं असं दोन्ही घेऊन जायचं आहे. आणि पिंडीवर आधी पिंड जी पिंड असते त्या पिंडीवर आधी पाण्यानं अभिषेक करायचा आहे. मग संपूर्ण तो जे दूध आहे त्यांना अभिषेक करायचा आहे. आणि अशोक सुंदरीची जागा म्हणजे पिंडीची निमुळती जागा जी असते त्याच्या खाली एक वाटी लावायची आहे. ते संपूर्ण दूध त्या वाटीमध्ये म्हणजे त्या भांड्यामध्ये पडलं पाहिजे, खाली वाया जाता कामा नये. त्यानंतर ते दूध बाजूला ठेवून पुन्हा एकदा पाण्याने अभिषेक करा. चंदन, भस्म जे काही नेलं आहे ते लावा, पांढरं फूल वाहा, केळाचा नैवेद्य दाखवा आणि घरी या. घरी आल्यानंतर हे दूध जे आहे ते तुम्हाला फुलाने सगळ्या घरामध्ये शिंपडायचं आहे. त्यानंतर त्या दुधामध्ये तुमचा स्वतःचा चेहरा बघायचा आहे आणि मी कर्जमुक्त होणार आहे लवकरच किंवा मी कर्जमुक्त झालो आहे, करोडोंच्या कर्जातून माझी मुक्तता झाली आहे, ही अफर्मेशन त्या दुधाला म्हणजे आपल्या स्वतःला आणि दुधाला द्यायची आहे. आणि हे दूध जाऊन पिंपळ वृक्षाला घालायचं आहे. हा उपाय फक्त एकदाच आणि सोमवारी करायचा आहे. तुम्हाला असं वाटलं की याचा फरक नाही पडला तर किमान चार सोमवार हा उपाय तुम्हाला करायचा आहे. पुरुष, स्त्री, मुले, मुली कोणीही करू शकता. एवढे साधे सोपे हे उपाय आहेत की हे उपाय केल्याने तुमचे कर्ज दूर होईल आणि पहिला उपाय केल्याने घरामध्ये येणारा पैसा टिकून राहील, त्याला मार्ग फुटणार नाही. कुठं दवाखान्यालाच पैसे गेलेत, कुठं विनाकारणच पैसे खर्च झालेत, कुणाला द्यावे लागलेत, असे विनाकारणचे जे खर्च असतील त्याच्यावर आळा बसेल. आणि दुसऱ्या उपायामुळे तुमचे कर्ज संपून तुम्ही अत्यंत, एकदा आपण कर्जातनं मुक्त झालो की आपण अत्यंत सुखी जीवन जगतो. जोपर्यंत आपल्यावर कर्ज असतं तोपर्यंत आपल्याला असं मोकळं वाटत नाही. कर्जामुळे काही जणांना तर झोप सुद्धा लागत नाही, कारण आपण घर घेतो, गाडी घेतो, आपल्याला मिळताना हे सगळं काही हप्त्यावर मिळतं, मात्र ते हप्ते फेडताना नाकी नऊ येतात, असं बऱ्याच वेळा होतं. फ्लॅटसारखं कर्ज तर अक्षरशः आपलं अख्खं तरुणपण जातं. समजा पंचवीसाव्या वर्षी कर्ज घेतलं आहे तर पंधरा, वीस, पंचवीस वर्षाची त्याची मुदत असती, ते फेडता फेडता आपली चाळीशी पन्नाशी येते, पण कर्ज मात्र फिटत नाही. म्हणून तुम्हाला जर लवकर लवकर कर्ज फेटाय फेडायचं असेल तर हा उपाय नक्की करा. एक चार पाच दिवसात कर्जमुक्तीचे आणि इतर यंत्र जे आहेत ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हाला जमत नसेल म्हणजे हे जर उपाय करायला जमत नसेल तर तुम्ही ते घेतलेत तरीही चालेल. त्याचप्रमाणे श्रीयंत्र, कुबेर यंत्र, पारद शिवलिंग, कोणत्याही प्रकारचे ब्रेसलेट किंवा काही तुम्हाला हवं असेल किंवा कुठलीही पोटली, कुबेर पोटली, व्यापार पोटली, धनलक्ष्मी पोटली, नजर कवच पोटली, दुर्घटना वाहन पोटली, पारद शिवलिंग, स्वामींची मूर्ती, वास्तुदोष यंत्र निवारण यंत्र, अशा अनेक अनेक गोष्टी, बाथरूम यंत्र म्हणजे ज्या बाथरूममध्ये दोष असतो किंवा बाथरूममधली निगेटिव्हिटी जावी म्हणून बाथरूम यंत्र, गोमती ट्री आणि घरामध्ये प्रत्येक खोलीमध्ये ठेवण्यासाठी एक ट्री असा एक सेट आहे, तोही तुम्हाला लवकर दाखवणार आहे. या सगळ्या वस्तू तुम्हाला आयुष्यामध्ये चांगला चांगला फरक जाणवतील आणि हे जे उपाय मी सांगते त्या उपायांनी सुद्धा शंभर टक्के इफेक्ट पडेल. कोणाला वेळ लागेल तर कोणाला लगेच ह्याचा इफेक्ट होईल, त्यामुळे नाराज होऊ नका की ताई उपाय केला पण काहीच फरक पडला नाही. जसं आपलं कर्ज वर्षानुवर्ष असतं तसे किमान महिना दोन महिने वेळ द्या की या उपायांचा फरक, रिझल्ट तुमच्यावर पडेल आणि त्याचा तुम्हाला फायदा होईल. सोबत काय करायचं आहे, कर्म चांगले ठेवायचे आहेत. तुमच्याकडे जर दहा हजार रुपये महिना येत असतील तर त्यातले पाचशे रुपये एकदम गुप्तदान करायचं आहे. दहा हजार येणाऱ्यांनी पाचशे, वीस हजार येणाऱ्यांनी हजार आणि त्याच्या पुढे पुढे जसं तुम्हाला मिळतात त्या त्याप्रमाणे दान, ज्यांना गरज आहे त्यांना किराणा सामान, जे काही तुमच्या हातून घडेल ते सत्कर्म जास्तीत जास्त घडा घडवा. अन्नदान, पैशाचं ज्यांना गरज आहे त्यांना पैशाचं दान, महाप्रसादाच्या ठिकाणी दान, मंदिर बांधकाम चालू असेल तिथं विटांचं दान, ज्यांच्या गरिबाच्या घरचं लग्न आहे तिथे दान, या गोष्टी तुमच्या आयुष्यात जास्तीत जास्त प्रगती घेऊन येतात. मुक्या जनावरांवर प्रेम, स्ट्रीट डॉग म्हणजे रस्त्यावरचे कुत्रे असतात त्यांना खायला घालणे, गाई, कुठलाही प्राणी, अगदी ते गाढव असू दे, तो सुद्धा मुका जीव आहे, त्याला सुद्धा भूक आहे, त्याला चिडवण्यापेक्षा किंवा त्याला त्याच्या बद्दल काही वेगळं बोलण्यापेक्षा त्याला एक पोळी भाकरी, त्याची भूक भागवा. रस्त्यावर बसलेल्या लोकांना बिस्किटचे पुडे द्या, उन्हाळ्याच्या दिवसात छोट्या पाण्याच्या दहा दहाच्या बॉटल घ्या, त्या लोकांना द्या. या गोष्टींमुळे अगदी तुमच्या गच्चीत गॅलरीत चिमण्यांना जरी पाणी ठेवले तरी दुवा लागतो. मी नेहमी सांगते, मुंग्यांना साखर टाका, माशांना पिठाचे गोळे टाका, तुम्ही तुम्हाला खरं वाटणार नाही. या उपायांचा प्रचंड जास्त फायदा आहे, प्रचंड ह्याच्यामुळे तुम्हाला धनलाभ होईल, तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल आणि बोलता बोलता तुमचे दिवस बदलून जातील. मी तर स्वामींचरणी नेहमी एवढीच अपेक्षा करते की सगळ्यांना सुखात ठेव, सगळ्यांची काळजी घे, सगळ्यांचं आरोग्य चांगलं होऊ दे, सगळ्यांची मुलं मार्गी लागू दे आणि प्रत्येकजण कर्जातून मुक्त होऊ दे. आजच्या दिवशी स्वामींचरणी हीच प्रार्थना करते की प्रत्येकजण कर्जमुक्त होऊ दे. आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. कोणतीही वस्तू मागवायची असेल तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर कॉल करा, तुमच्यापर्यंत वस्तू आठ ते पंधरा दिवसामध्ये पोहोचेल. श्री स्वामी समर्थ.